नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. अ, नामदार जयकुमारगोरे, ग्रामविकासमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यावर ज्या महिलेच्या अनुषंगानं आरोप झाले होते त्या महिलेला सातारा पोलिसांनी एक कोटी रुपये स्वीकारताना अ, रंगेहात पकडलं होतं आणि त्याच अनुषंगानं पत्रकार तुषार खरात असतील आणि अ, त्यांच्याशी ज्या लोकांचं अ, संभाषण अ, पोलिसांना तपासामध्ये मिळून आलं त्या अ, सर्वांवर अटकेची टांगती तलवार होती. त्यामध्ये मान खटावमधील राष्ट्रवादीचे नेते प्रभाकरदेशमुख यांचं नाव देखील होतं. मात्र आता प्रभाकरदेशमुख यांनी अ, अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली होती आणि न्यायालयानं त्यांची अ, विनंती स्वीकार केली असून त्यांना अटकपूर्व सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. एकूणच अ, परिस्थिती बघायला गेलं तर जयकुमारगोरे यांनी अ, दहिवडीमध्ये स्वतः गुन्हा दाखल केला होता. पत्रकार तुषार खरात यांच्यावर खंडणी मागितल्या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच दरम्यान सातारा अ, या ठिकाणी अ, जयकुमार गोरेंशी संबंधित ज्या महिलेच्या अनुषंगानं त्यांच्यावर आरोप झाले त्या अ, त्या महिलेच्या अ, अनुषंगानं त्या महिलेनं तीन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती आणि एक कोटी रुपये स्वीकारताना तिला पोलिसांनी रंगेहात पकडलं होतं. एकूणच या प्रकरणामध्ये अ, अनेक जण अ, अडकले गेले. त्यामध्ये अ, राष्ट्रवादीचे इथले स्थानिक नेते अजित पवार असतील, त्याचबरोबर अ, अनिल सुभेदार जे की अ, शिंदेच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहेत, त्यांचा देखील यामध्ये समावेश आहे आणि अ, संबंधित महिला आणि पत्रकार तुषार खरात या एकूण लोकांचा यामध्ये समाविष्ट अ, समावेश होता. त्याच दरम्यान पोलिसांना अ, जे काही संभाषणाची अ, जी माहिती मिळाली किंवा अ, तांत्रिक बाबींच्या आधारे जी काही त्यांना माहिती मिळाली त्या अनुषंगानं प्रभाकरदेशमुख यांच्या पुण्यातील घरामध्ये देखील अ, पोलीस अ, चौकशीसाठी अ, जाऊन आल्याचं अ, सर्वांना माहीत आहे. आणि त्याच दरम्यान प्रभाकरदेशमुख हे स्वतः त्या ठिकाणी अ, पोलिसांना आढळून आले नाहीत. त्या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची त्या, त्यावेळी पोलिसांनी चौकशी केली. मात्र त्यानंतर अ, प्रभाकरदेशमुख हे कुठं होते हे कुणालाच माहीत नव्हतं आणि अ, अचानकच काही दिवसापूर्वी प्रभाकरदेशमुख यांना अ, सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. जिल्हा व सत्र न्यायालय सातारा यांनी हा जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळं अ, मान खटावमधील जी राष्ट्रवादीमधली अ, मधली अ, जी महत्वाची आघाडीची जी फळी आहे आणि अ, प्रभाकरदेशमुख यांचे जे समर्थक आहेत त्यांच्यामध्ये आता उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. एकूणच माणमध्ये अशी परिस्थिती आहे की अ, जयकुमारगोरे की, अ, असतील किंवा अ, जे सत्ताधारी आहेत त्यांना असा कुठलाही विरोधक अ, राहिलेला नाहीये. मात्र आता प्रभाकरदेशमुख यांना जामीन मिळाल्यानंतर हा संघर्ष अ, पुढं कुठपर्यंत जाणार हे देखील बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.